राम राम मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता आम्ही आहे ना तात्याला फोन लावा लागलोय आणि मला आजीला बोलायचंय.
आजीला बोलायचंय?
हा.
सकाळ सकाळी?
हा.
थोड्या वेळानं लावून देते. आता तर उजडले. थोड्या वेळानं लावून देते. हा.
हा, आताच लावून दे.
पोरांना आंघोळ घातल्या ते आता. आदूचं पण उरकलं शाळेला जायला आणि आता मी लागले स्वयंपाक करायला. शाबू बनवायची सगळी तयारी झाली. बटाटा चिरून स्वच्छ धुवून घेतला आहे. हिरवी मिरची बारीक तुकडे करून घेतले आहेत, कारण मिरची तिखट आहे, त्यामुळं वाटून टाकली तर लेकरांना तिखट लागेल, त्यामुळे लेकर शाबू खाणार नाही ते. इकडं शेंगदाण्याचं कुटं घेतलं बारीक करून आणि शाबू रात्रीच भिजत घातला होता आणि भिजला शाबू चांगला. कढई तापायला ठेवली. इकडं शाबू भरपूर प्रमाणात असल्यामुळे मोठी कढई ठेवली, लोखंडाची कढई आहे. आता मी शाबू करून घेते. कढई गरम झाली, त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेते. तेल तापून द्यायचं आहे चांगलं, त्याच्यानंतरच आपल्याला मिरची टाकायची. थोडीशी मिरची चांगली तळसर द्यायची. आता बटाटा टाकून घेते. गॅस थोडासा मोठा करते. बस थोडंसं मीठ टाकते, म्हणजे बटाटा लवकर शिजेल.
थोडं हलवून घेते अजून. आणि 1-2 मिनटं झाकून ठेवते बटाटा, म्हणजे शिजेल पटकन. गॅस पूर्ण बारीक केला नाही तर बटाटा चकटल खाली, कारण लोखंडाची कढई आहे. तोपर्यंत पोरं काय करते ते बघून येऊ बाहेर.
शाबू.
हां.
झाला शाबू.
शाबू सकाळ सकाळ खाते ती का?
चॉकलेट खायचं का?
नका, एकादस आहे माझी.
आय, शाबू झाला का?
चॉकलेट खाऊ नका, एकादस मोडल. चॉकलेट हा खाऊ नका.
आम्ही उद्या खाणार आहे बा.
उद्याच खावा.
आय.
हां.
आय. काय आहे ना, शाबू झाला का?
नाही, झाल्यावर हाक मारते तुला.
झाला का? मग मी येतो.
झाल्यावर ये.
हे झालं की. आता मी
बटाटा शिजला का बघू आपण आता. शिजले बटाटा चांगलं. शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं. आता व्यवस्थित हलवून घ्यायचे. व्यवस्थित हलवून घेतलं आता सगळं. आता त्याच्या अंदाजानुसार मीठ टाकून घेते.
झालं तर आपण तिथं वरी असं ही नाही.
आणि व्यवस्थित हलवून, म्हणजे मीठ सगळीकडं व्यवस्थित लागेल. बटाटा शिजताना पण मीठ टाकले आपण थोडंसं, त्याच्यामुळे आता अंदाजानुसार थोडं कमीच टाकले मीठ. शाबू तयार झाला आता.
महाराज बघ की आपल्या.
इकडे मुलांना ताट वाढले ती जेवायसाठी, कारण 8 वाजता बस येते. लवकर यांना जेवण उरकावं लागतं शाळेत जाण्यासाठी. कसं झालंय सांगा.
छान झाले.
छान झाले का? आप्पाची आंघोळ झाली नाही का अजून?
नाही.
बापूची आंघोळ झाली नाही अजून. आणि राधाला काय शाळा नाही, UKGला येते, त्यामुळे तिला आज काय शाळा नसते शनिवारी. दादा खा पटकन, उरक, सॉक्स बूट घालायचे अजून. बाटली डबा भरते मी, सॉक्स बूट घाल जेवण करून. बाल्या छान झाले का शाबू? सकाळ सकाळ अंगण सारून घेतले, अंगणामध्ये रांगोळी काढली. देवपूजेसाठी फुलं तोडून घेते.
मला कोण आलंय बघ की. अरे.
देवपूजा झाली करून आता 8 वाजलेत. बस आले मुलांची, मुलं गेली शाळेत. शाळेत चालला?
हा.
आज उपवास आहे तुझा हो?
हा.
शाळेमध्ये भात लापशी खाऊ नको, डब्याला शाबू दिलाय तुझ्या.
हा. हा.
हा, आणि लवकर माघारी ये, आम्ही माळावर आहे काय?
हा.
हा, शाळेत आल्यावर माळावर ये, दप्तर घरी ठेव आणि माळावर ये.
हा, पण तू थांब की अगं, मी तुझ्या सोबत येतो.
मी थांबू आणि मी घरी थांबून काम कोण करायचं मग?
मी.
बाय.
बाय.
Bye bye.
होय.
जा. आता लागलो आम्ही जेवण करायला, सगळ्यांनी फराळ करायला या. बेसण्याच्या भोदामध्ये घालायला ते ट्रॅक्टरच्या मागं घेतलंय आणि आम्ही चाललोय आता रानात माळावर.
एक बार झाली, एक आहे, एक तिने घेतली.
खत घेतलाय आणि ट्रॅक्टरमध्ये बसून चाललोय मी आता रानात.
जाऊ दे गाडीवर. तिथं आधी की.
कशी टाकलेले रप होती.
आता काय पडतं?
आता नाही ती पडत.
दमाने जाऊ दे.
भेसळ आणलाय माळावर आता. आता हे टाकून घ्यायचंय भोदामध्ये. पाडलीच का नाही शेवटी?
एक 10 एक पिशव्या कोंबडी खत टाकायचा राहिला होता, ती आता वरच्या कडेला न्यायचं आहे.
पाडलं सगळं, सगळं पाडलं. अशा रीतीने
एक अडकले फोतवरी.
लाईट लाईट लाईट.
काय करू?
आणि दोन बॉल ऍडजस्ट करा की गेले, एक बॉल दोन बॉल.
एकच आहे.
दोन आहे एक दार.
हो नाही, डाळिंबीतले नाही ना,
नाही, त्या बाजूला टाकले की अर्ध्याला.
तिथनं जॉईंट सोडू.
नाही नाही, दोन भोज आहेत.
हा जॉईंट
हा
घे चल.
म्हणजे ह्याच राहिलेल्या दोन भोजांना टाकू का त्या?
हो राखायचं असेल थोडं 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 मापात घाला आता सगळं.
बरोबर. राहिलेला खत पण टाकून झाला आपला. एक 10 एक पिशव्या होत्या, वाहतूक लांब असल्यामुळे ते राहिल्या होत्या आणि आता ट्रॅक्टरवर आणून टाकले त्या. हे काल खत टाकलेल्या पिशव्या अशाच पडल्या त्या रानभर, त्या आता गोळा करून घ्यायचे त्या. भाऊजी तिकडं खालच्या रानामध्ये गेले तर खरबूज आहे तिकडं. नंतर आल्यानंतर मग औषधं मिसळून द्यायचे तर आणि त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं भेसळ भातामध्ये. तोपर्यंत हे पिशव्या गोळा करून घ्यायचे त्या. रानातल्या पिशव्या गोळा करून आणल्या त्या आणि इथं एका जागेला गोळा केल्या सगळ्या, त्याच्यावर दगडं ठेवले ती, म्हणजे पिशव्या उडून जाणार नाही त्या.
दोन काम असतं आमचं.
बरं टायमाला आलो पण हा, बाया बसल्या नाही पाहिजे त्या.
हा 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 हा.
<laughs> एकच मिनिट झाले खत टाकून.
ही ही कोण टाकलं?
हा काय माहिती आता
ही कोण टाकलं? ही दाड पता पडा कसं काय?
कुठे आहे.
हे बाबा मग खतच नाही टाकत.
नाही, पांढरा खत असल्यावर कुठं दिसत नाही.
ते त्या खतच नाही बघून जाऊन.
काय केलंय?
गरबाणा किती केला कळते म्हणलं.
बर नाही, हाय की अहो खत, हो का पांढरा खत आहे हो. हाय की पांढरा पांढरा दिसत नाही आणि जे असं काळ्या वानाच आहे का ते दिसतंय. कसं टाकायचा, बादल्याने मोजून टाकायचा का कसं
आधी हे जरा ही पिशवी घ्या आणि त्यातल्या पिशव्या भरा दोघीने अर्धे अर्धे.
काय? कुठली?
चला तिथं.
ह्याच्यामध्ये का?
हा आपल्याला होते त्या मला उपयोगी ते.
ते पिशव्या कुच घ्यायची कशाला?
कणसं भरा द्यायला होते ते ना.
होय होय होय, ते ते
कुठ काय त्या काय तुम्हाला त्यात जेवारी भरा म्हणलं.
वास वास येते ना.
काय होत नाही.
तिला एक चप्पल आणावं.
आय दादा लका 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 लय ग उठली गाड्या.
सांडलं खाल्लं.
आता वाडीला गेलो आणतो चप्पल. हो वाडीला गेले चप्पल आणतो तुला आणि बाल्याला.
बाळ्या सँडल लपून ठेवते आणि चप्पल तुटली म्हणते माझी.
आई सारखंच पण साडा.
हा
घ्या घ्या. हा, ते पिशव्या भरा आणि हे घ्या. चोला घे गेला चाकू आणलाय चाकू.
भरतो भरतो. हा हाय राधेकडे.
हा कट्टा.
घरी नेलता बाल्यानं काल चाकू.
तरी वाटलं होतं मला बाल्यानं घरी नेला असेल ना, हे मोडलं.
औषध सोडताना परवा ते आधीच मोडलेलं आहे. घरी घेऊन गेलता चाकू, लागायचं म्हणला मला. गणमामाकडे घेतलाय म्हणला.
इकडे ठेव बाई, इथं इथं.
काय?
हाय का सगळं सांडलं?
शाबू.
खाऊ.
बरं बरं बरं.
तर हे पिशव्या एका औषधाच्या पिशवीमध्ये भरायचे. ते आपली मशीन आहे मोठी, कंस करायची ती कंस भरायला ते द्यायला होते ते शेतकऱ्यांना. तर आता ह्याच्यामध्ये व्यवस्थित भरून ठेवायचे ते हे पिशव्या.
लक्ष दे ना इकडे.
भरून घेते आता मी पिशव्या आधी आणि नंतर औषध टाकू.
राधा सर इकडे ये. वाचू नको.
गणपत खाली फवारा आले तेव्हा मी माळावर बेसळ चालू होती बायांना.
आपल्याला आग उठते बाय.
हा.
खत मिसळून ठेवल्यावरी पण तहान लागली म्हणून मी आले खाली पाणी प्यायला. इथं पाणी चालू आहे. पाणी इथे प्यायला येतं. आता पाणी पिऊन जायचे बेसळ टाकायला. इकडं ठेवल्या औषध मिसळून बादल्या येत्या, बादलीने भरून टाकायचे आता बोधामध्ये. चल तर आता टाकून घेते मी पटापट बोधामध्ये औषध. बाल्या शाळेत गेल्या, बाल्या शाळेतनं घरी यायच्या आधी जायचे, नाहीतर मग इथं उन्हाचं बसावं लागतं येऊन लेकरांना पण. घेते पटकन टाकून औषध. आता टाकून झालं आहे सगळं. आता 12:30 वाजले त्या. आता मी चालले घरी. पिशव्या घेतल्या तर गोळा करून घरी औषधाच्या. राधा राधा काय खेळताय ग? काय खेळताय?
सायकल.
हा सावलीला बसून खेळा की अगं. काय अगं बर्थडेची चॉकलेट पण दिली नाही ते मला. हा
चॉकलेटचा पुडाच आहे.
मग मला कधी द्यायची? दिली पण नाही ती मला चॉकलेट बड्डेची. काल दिली नाही ती अगं. आज माझी एकादस आहे की आता. सावलीला खेळा हो. शेळ्या वरडायला लागल्या त्याकडं. माणसं रानात आली ह्यांना वाटतं आम्हाला काय ना काय खायला आणले. सगळी एका जागेला गोळा होऊन आली ती.
राधा, पप्पाने ह्यांना खायला टाकले ना सकाळी? टाकले का? काय टाकलं होतं? शेवऱ्याचा पाला. तरी वरडते ते, खाऊन पण वरडते ते. हे आपल्या घरी इकडे खेळ बाल्यासोबत. बाल्या आला नाही, बाल्या आला नाही का शाळेतनं? आलता का? रानातनं घरी आले आणि आता भगर बनवले इकडं, मिठाची भगर बनवली आणि इकडं हिरव्या मिरचीची बटाट्याची आमटी बनवली. कारण सकाळचा शाबू मुलांच्या डब्याला आणि सगळ्यांनी जेवण केले, संपून गेला. आता मुलांना शाळेत आल्यावर खायला काही नव्हतं, त्याच्यामुळं आमटी आणि भगर केली. गोड आहे का दादा? बर. उसाचा रस आणला ह्यांनी येताना गावातनं. आदू पेतोय, बाकीची पोरं गेली पिऊन बाहेर. दुपारचे जेवण झाले सगळ्यांची आणि भांडी अंडी ते घासायला बाहेर. मी आता बाल्या तिकडं बसून खेळतोय शेळ्यांच्या करणासोबत आणि आदू आणि बापू इकडे अभ्यास करते. ती आदू घरात गेल्या काय तर आणायला. बापू काय लिहितोय मराठीचं? भाऊ काय लिहितोय दाखव.
पेज नंबर इथं लिहायचं.
वर्कबुकमधलं नोटबुकमध्ये. बरं, कर अभ्यास, करा अभ्यास करा. मग उद्या खेळायचं रविवार दिवसभर. बाल्या, कशाला काढलं त्याला बाहेर? तात्या फोन उचलत नाही तर तात्याला फोन केलता पण. तुला बोलायचं ना आजीला? तात्या उचलत नाही तर फोन. बाल्याला कर्म नाही, आजी नाही 2-3 दिवस झालं. बाल्या झोपायला आजीपाशीच असतो रोज. बाल्या, कर्म नाही तुला आजी नाही तर? बरं.
मी माझ्या बासोबत आता आहे ना राहणार नाही.
बाळासोबत राहणार आहे? येडे हे तर झोपायचे काय मग शेडमध्ये संध्याकाळी? पाहिजे ते पोटावरती उठ. तुडवून चाललं तुला चांगलं आहे. पपईचे रोप आले ते आपल्या इथं, सुकले ते, जरा पाणी मारून घ्यायचं पपईच्या रोपांना.